नमस्कार मित्रांनो, Smitas Virtual Academy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण मराठी वाक्प्रचार व त्यांचे अर्थ बघणार आहोत. पहिला वाक्प्रचार आहे आबाळ हरवणे. त्याचा अर्थ आहे निराधार होणे. याचप्रमाणे पुढील वाक्प्रचार व त्यांचे अर्थ बघूयात. खल भेदणे. त्याचा अर्थ आहे दुष्टांचा नायनाट करणे. पंखास बळ देणे. याचा अर्थ आहे झेप घेण्याची शक्ती देणे. मळ क्षाळणे. अर्थ आहे मळ धुणे. अधःपतन होणे. अर्थ आहे दर्जा घसरणे. जन्म पावणे. याचा अर्थ आहे जन्म घेणे. कर्जबाजारी होणे. अर्थ आहे कर्जात बुडून जाणे. भिकेला लागणे. अर्थ आहे दारिद्र्य वाट्याला येणे.
गमावून बसणे. अर्थ आहे असलेले हरवून जाणे. उसंत न लाभणे. अर्थ आहे वेळ न मिळणे. चक्कर मारणे. अर्थ आहे फेरफटका मारणे. हात जोडणे. अर्थ आहे नमस्कार करणे. हात दाखवून अवलक्षण. अर्थ आहे आपणहून संकट ओढवून घेणे. कानावर येणे. अर्थ आहे वार्ता समजणे. भीक न घालणे. अर्थ आहे पर्वा न करणे. झोप उडणे. अर्थ आहे बेचैन होणे.
पारंगत असणे. अर्थ आहे कुशल असणे. अवहेलना करणे. अर्थ आहे अपमान करणे. विचार पोकळ असणे. अर्थ आहे विचार तकलादू असणे. सूड घेणे. अर्थ आहे बदला घेणे. हादडणे. अर्थ आहे जेवणावर ताव मारणे. वेड्यात काढणे. अर्थ आहे टर उडवणे. कमवून खाणे. अर्थ आहे स्वकष्टार्जित खाणे. सुरुंग लावणे. अर्थ आहे एखादा बेत उधळून लावणे. मित्रांनो, असेच शैक्षणिक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Smitas Virtual Academyला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.